Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ वनसर्वेक्षक अडकला एसीबीच्या जाळ्यात. यवतमाळ येथील उपवन संरक्षक कार्यालयातील वनसर्वेक्षक सुमित शंकरराव अक्कलवार याला 15,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. बुधवार 10 सप्टेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. तक्रारदाराने जोडमोहा वनपरिक्षेत्रातील रुईकर ट्रस्टच्या सागवान वृक्षतोड परवानगी संदर्भात अर्ज दिला होता. सीमांकन अहवाल तयार करण्यासाठी अक्कलवार यांनी 30,000 रुपयांची मागणी केली. पडताळणी दरम्यान त्याने प्रत्येक अहवालासाठी 5,000 रुपयांप्रमाणे एकूण 15,000 रुपये घेण्याची तयारी दर्शविली. 10 सप्टेंबर रोजी उपवन संरक्षक कार्यालय यवतमाळ येथे सापळा रचण्यात आला. त्यावेळी अक्कलवारने तक्रारदाराकडून 15,000 रुपये स्वीकारले आणि त्याला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अमरावती परिक्षेत्र एसीबी, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे अमरावती यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अभय आष्टेकर एसीबी यवतमाळ, पोलीस निरीक्षक मनोज ओरके, पोलीस हवालदार अतुल मते, पोलीस हवालदार जयंत ब्राह्मणकर, पोलीस हवालदार अब्दुल वसीम, पोलीस नाईक सचिन भोयर, राकेश सावसाकडे, पोलीस कॉन्स्टेबल इफराज काझी आणि चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय कांबळे यांनी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.